बातमी आहे Prakash Shendge यांच्या वक्तव्यासंदर्भात. सगेसोयरे याच्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केले. सगेसोयरे अध्यादेश बेकायदेशीर आहे असं Prakash Shendge यांनी म्हटलंय. कुणबी दाखले देणे हेही बेकायदेशीर आहे, Prakash Shendge यांचं वक्तव्य. ओबीसी आरक्षणावर हा दिवसाढवळ्या हल्लाबोल केला जातोय असंही त्यांनी म्हटलंय.
ओबीसीच्या संदर्भात सुनावणी होती कुणबी प्रमाणपत्र, काय नेमकं कोर्टात झालं?
आज हायकोर्टमध्ये जो सगेसोयरेचा जो काय GR काढायचं जे सरकारचं जे चालू आहे प्रयत्न, आणि जे त्यांनी जरांगेंना त्यांनी आश्वासित केलेलं आहे की आम्ही 13 जुलैपर्यंत आम्ही तुम्हाला तशा प्रकारचा GR आम्ही हे करू, अशा प्रकारचं उपोषण त्यांचं जरांगेचं उपोषण सोडवताना शंभूराजे देसाई यांनी त्यांना सरबत पाजून ते उपोषण सोडून त्यांना आश्वासित केलेलं आहे. आज या ठिकाणी त्याच विषयावरती की हे जे सगेसोयरा GR जो आहे तो बेकायदेशीर आहे आणि अशा प्रकारचा सगेसोयरा GR काढता येणार नाही. जे कुणबी दाखले त्या ठिकाणी देण्यास सुरू आहे हे पण सगळं बेकायदेशीर आहे आणि ओबीसी आरक्षणावरती दिवसा ढवळ्या हल्लाबोल आहे आणि म्हणून ही याचिका जी आहे आमचे ॲडव्होकेट.